नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 चे ग्राउंडच्या तारखा आलेल्या आहेत. कुठल्या जिल्ह्याच्या आले पाहूयात. 20/1/2026 म्हणजे 20 जानेवारी ते 5/2/2026 म्हणजे 5 फेब्रुवारी पर्यंत काही जिल्ह्यांच्या तारखा तुम्हाला अवेलेबल झाल्या आहेत ग्राउंडसाठी. ह्या तारखा आहेत मित्रांनो. चंद्रपूर ग्राउंडची तारीख ही आहे 20/1/26 ते 5/2/26. यावेळी तुमचं टाइम टेबल आलेलं आहे. ज्यांनी चंद्रपूर जिल्ह्याला फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ग्राउंड आता केव्हा होणार आहे, कुठल्या वेळेवर ग्राउंडवर पोहोचायचंय आणि किती विद्यार्थ्यांना मेल फिमेल ह्याचा सुद्धा आढावा घेणार आहात मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. 20/1/26 म्हणजे 20 जानेवारीला तुमचं स्टार्ट होणार आहे ग्राउंड. चंद्रपूरच्या पोलीस आयुक्तालयावर सकाळी 5 वाजता तुम्हाला ग्राउंडवर उपस्थित राहावं लागणार आहे. आणि पहिल्या फेरीला मित्रांनो 600 कॅन्डिडेट, एक पुरुष म्हणजे मेल कॅन्डिडेट 600 पहिल्या राऊंडला तिथं ग्राउंडला घेतले जाणार आहे सकाळी 5 वाजता. नंतर तुमचं 21/1/2000 म्हणजे दुसऱ्या दिवशी 21 जानेवारीला सकाळी 5 वाजता तुम्हाला उपलब्ध राहायचंय. 600 कॅन्डिडेट दुसऱ्या फेरीला घेतले जाणार आहेत आणि ते असणार आहेत मेल कॅन्डिडेट म्हणजे पुरुष उमेदवार. 22/1/2026 म्हणजे 22 जानेवारीला सकाळी 5 वाजता 800 कॅन्डिडेट घेतले जाणार आहेत, पुरुष उमेदवार असणार आहेत ते सुद्धा. त्याच्यानंतर 23 जानेवारीला सकाळी 5 वाजता तुम्हाला अवेलेबल राहायचं आहे आणि 1000 इथे सगळ्यात जास्त कॅन्डिडेट घेतले जाणार आहेत आणि ते सुद्धा पुरुष उमेदवार असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता 24 आणि 25 जानेवारीला सार्वजनिक सुट्टी असणार आहे, त्यामुळे या 2 दिवसात कुणाचंही ग्राउंड होणार नाही, चंद्रपूर जिल्ह्याचं म्हणत आहे मी. त्याच्यानंतर 27/1/26 ला तुम्हाला परत सकाळी 5 वाजता ग्राउंडवर उपलब्ध राहायचं आहे आणि 1200 कॅन्डिडेट तुम्हाला तिथे ग्राउंडवर घेतले जाणार आहेत, ते एक मेल कॅन्डिडेट असणार आहेत ते सुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं 28/1/26 ला म्हणजे 28 जानेवारीला सकाळी 5 वाजता इथे सकाळी 5 वाजता 1200 कॅन्डिडेट घेतले जाणार ग्राउंडवर आणि तिथे त्यांची ग्राउंड एक्झाम होणार आहे. 29 जानेवारीला सकाळी 5 वाजता एक 1200 कॅन्डिडेट घेतले जाणार आहेत आणि 30 जानेवारीला सकाळी 5 वाजता 1300 कॅन्डिडेट म्हणजे लास्ट ला 1300 कॅन्डिडेट घेतले जाणार आहेत. सुरुवातीचे 27 ते 29 पर्यंत 1200 1200 आणि 30 जानेवारीला मात्र 1300 उमेदवारांना ग्राउंड एक साथ घेतलं जाणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं 31 ला सुट्टी राहील सार्वजनिक. 2/2/2026 म्हणजे 2 फेब्रुवारी 2026 ला सकाळी 5 वाजता म्हणजे ग्राउंडचा टायमिंग फिक्स आहे, सकाळी 5 वाजता अवेलेबल राहायचं आहे आणि 1300 कॅन्डिडेट. इथे आता कॅन्डिडेट संख्या वाढलेली आहे मित्रांनो. जसा फेब्रुवारी महिना उजाडला तिथं कॅन्डिडेटची संख्या वाढलेली, कारण की पोलीस शासनाला प्रशासनाला संपूर्ण महाराष्ट्रातले संपूर्ण जिल्ह्याचे ग्राउंड फेब्रुवारी एंड पर्यंत कव्हर करायचे आहेत, म्हणून इथं शेवटच्या लॉटला 1300 कॅन्डिडेट त्यांनी घेतले आहेत मित्रांनो.
सेकंड जानेवारी फेब्रुवारीला 1300, थर्ड जानेवारीला सॉरी थर्ड फेब्रुवारीला 1300, फोर्थ फेब्रुवारीला 1300 आणि फिफ्थ फेब्रुवारीला 1300 असे मिळून तुमचं चंद्रपूर जिल्ह्याचं 5/2/2026 ला ग्राउंड संपलं, पूर्णपणे घेतलं जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी चंद्रपूर जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेले आहेत तिथे ह्या विद्यार्थी मित्रांनी ग्राउंडच्या तयारीला लागायचं आणि वेळेत विशेष म्हणजे पोहोचायचं 5 वाजता. कारण काय होतं, विद्यार्थी मित्रांना टाइम दिलेला असतो 5 वाजताचा, परंतु जर लेट तुम्ही पोहोचला तिथे तर तुमची डायरेक्ट एंट्री बाद, म्हणजे तुम्ही एवढा अभ्यास, एवढं ग्राउंड फिजिकल सगळं करून काहीच अर्थ होणार नाही. म्हणून वेळेचं महत्व जाणून घ्या मित्रांनो. ॲक्युरेट तुम्ही 5 वाजता सकाळी तुम्ही आयुक्तालयामध्ये पोलीस ग्राउंडवर तुम्ही पोहोचलेच पाहिजे. जर तुम्हाला 6 किंवा 7 किंवा 8 जर वाजले बाय चान्स हुकून, देवाच्या कृपेने असा वेळ कोणा येऊ नये, परंतु तुमची इथे एंट्री डायरेक्ट बाद केली जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणून सकाळी डॉट 5 वाजता तुम्हाला पोलीस ग्राउंडवर पोहोचायचं आहे आणि ह्या नियमांचं फॉलो पालन करायचं. म्हणजे काय, वेळेचं. आणि इथे 600 कॅन्डिडेट आता कुठले कुठले कॅन्डिडेट घेणार ते पण त्यांनी केलेलं असतं. त्याच्यानंतर मेल कॅन्डिडेट आणि सगळ्यात लास्ट जे 5 फेब्रुवारीला ग्राउंड होणार आहे त्याच्यामध्ये सकाळी 5 वाजता एंट्री असणार आहे 1300 विद्यार्थी मित्र आणि ते आहेत माजी सैनिक आणि भूकंपग्रस्त. इथं बाकी फक्त मेल कॅन्डिडेटचा उल्लेख होता. फक्त 5 फेब्रुवारी जे कॅन्डिडेट असणार आहे 1300, त्याच्यामध्ये मेल कॅन्डिडेटच असणार आहे आणि त्याच्यामध्ये माजी सैनिक आणि भूकंपग्रस्त इन्क्लुडिंग यांचा सुद्धा त्याच दिवशी ग्राउंड होणार आहे मित्रांनो. म्हणून ह्या वेळपत्रकाचा तंतोतंत फॉलो करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करायचंय, बेल आयकॉन दाबायचंय, जेणेकरून तुम्हाला सगळ्या भरतीचे अपडेट, अभ्यासाचे अपडेट, सर्व गोष्टी सर्वप्रथम आपल्या चॅनलवर दिल्या जातील मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या विद्यार्थ्यांना शेअर करा ज्यांना याची खरंच आवश्यकता आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम मित्रांनो.